दौंडच्या यवतमध्ये दोन गटात तणाव पाहायला मिळतोय. व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं सध्या तणाव निर्माण झालाय. संतप्त जमावाने रस्त्यावरच्या दुचाक्या पेटवल्या. आक्षेपार्ह पोस्ट करणारा तरुण सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. यवतमध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळतोय. यवतचा आठवडी बाजार आता बंद करण्यात आलाय. महत्वाची बातमी सध्या आपण पाहतोय. यवतच्या यवतमध्ये दोन गटात तणाव पाहायला मिळतोय. व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं तणाव निर्माण झालाय. संतप्त जमावाकडून रस्त्यावरच्या दुचाक्या पेटवण्यात आल्या. आक्षेपार्ह पोस्ट करणारा तरुण सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलिसांकडून सध्या अधिकचा तपास केला जातोय. पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा पाहायला मिळतोय. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जावेद मुलाणी यांच्याकडून. जावेद, नेमका कोणता असा मेसेज होता, आक्षेपार्ह पोस्ट होती ज्यामुळे तणाव निर्माण झाला आणि सध्याची परिस्थिती नेमकी कशी आहे?
तणावपूर्ण वातावरण असलं तरी पोलिसांचा मोठा फौजफाटा दौंड तालुक्यातील यवत या ठिकाणी जमा झालेला आहे आणि काहीसा अश्रुधुराच्या नळकांड्या देखील फोडण्यात आलेल्या आहेत. दोन गटामध्ये हा वाद जो आहे तो मेसेजवरून झालेला आहे असं एकंदरीत दिसून येत आहे. त्यामुळे आता यवत या गावामध्ये जो आहे तो तणावपूर्ण जे आहे ते वातावरण जरी असलं तरी पोलिसांनी मोठा जो आहे तो या ठिकाणी बंदोबस्त तैनात केलेला आहे.
जावेद, सध्या कशी परिस्थिती आहे, नेमकं काय काय नुकसान झालं, कारण दुचाकी पेटवली अशी बातमी आता समोर येते.
काही दुचाकी जे आहेत ते संतप्त ज्या युवकांनी जे आहेत ते पेटवलेले आहेत. काही दुकानांची देखील तोडफोड या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि दुचाकी देखील पेटवण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता जे आहेत ते पोलीस या ठिकाणी आलेले आहेत आणि परिस्थिती हाता हाताळण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे आणि आता पोलिसांचा मोठा फौजफाटा या दोन्ही गटांच्या बाजूने थांबवण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
जावेद, आता किती तरुणांना सध्या पोलिसांनी ताब्यात घेतले आणि तपास कसा सुरू आहे?
तरुणांना तरुणांना आता तरी पोलिसांनी ताब्यात घेतलेले नाहीये. अश्रुधुराच्या नळकांड्या या ठिकाणी यवत या ठिकाणच्या एका वस्तीवरती आणि शहरामध्ये जे आहेत ते फोडल्या जात आहेत आणि तरुणांना पांगवण्याचा प्रयत्न, दोन्हीही गटांच्या तरुणांना पांगवण्याचा प्रयत्न जे आहे ते पोलीस सक्तीने करत आहेत.
आठवडी बाजार बंद करण्यात आल्याची माहिती मिळते.
नक्कीच आज शुक्रवार शुक्रवारी यवत गावचा आठवडे बाजार भरत असतो, तो दुपारपर्यंत म्हणजेच बारा वाजेपर्यंत भरलेला होता. त्यानंतर मात्र दोन गटामध्ये जे आहे ती ही वादावादी सुरू झाल्यानंतर थोडंसं घाबरत घबराटीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झाल्यानंतर आता यवतचा जो आहे तो आठवडे बाजार देखील बंद ठेवण्यात आलेला आहे.
नक्कीच जावेद, तर ही आपण दृश्य काही प्रेक्षकांना दाखवूया. दौंडच्या यवतमध्ये दोन गटात तणाव पाहायला मिळाला. व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं तणाव निर्माण झाला. संतप्त जमावानं यावेळी दुचाक्या पेटवल्यात. आक्षेपार्ह पोस्ट करणारा तरुण सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. यवतमध्ये सध्या पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळतोय. यवतचा आठवडी बाजार सुद्धा आज बंद करण्यात आला.
परिस्थिती नियंत्रणासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या सुद्धा फोडल्यात. यवतमध्ये दोन गटात आज तणाव पाहायला मिळाला. व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं हा तणाव निर्माण झाला होता. पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी जावेद मुलाणी यांच्याकडे. जावेद, या सगळ्या तर दौंडच्या यवतमध्ये दोन गटात तणाव पाहायला मिळाला. व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं हा तणाव झाला आणि या तणावामुळे संतप्त जमावानं रस्त्यावरच्या दुचाक्या पेटवल्यात. आक्षेपार्ह पोस्ट करणारा तरुण सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. यवतमध्ये सध्या पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळतो. पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी जावेद मुलाणी यांच्याकडे. जावेद, या सगळ्या घटनेनंतर पोलिसांनी काही आवाहन केलंय का? पोलिसांकडून काही अपडेट्स मिळत आहेत का?
नक्कीच पोलीस जे आहेत ते सातत्यानं त्या ठिकाणी जे आहेत त्या युवकांना किंवा त्या दोन गटातील वादावादी सुरू आहे त्या ठिकाणी त्यांना पांगवण्याचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर तुम्ही अशा पद्धतीचे जे आहे ते वाद असेल किंवा दंगल सदृश परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका असं देखील पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे. कारण या ठिकाणी एकंदरीत ते दोन गट जे आहेत ते एकमेकांसमोर ठाकलेले आहेत. एक हा एस एम एस वरून हा सर्व प्रकार झालेला आहे, त्यामुळे आठवडे बाजार बंद आहे. त्याचबरोबर काही दुकाने देखील बंद झालेली आहेत आणि यामध्येच दुचाकीची जाळपोळ करण्यात आलेली आहे, दगडफेक देखील काही युवकांकडून करण्यात येत आहे. त्यामुळे एकंदरीतच जो तणावाची परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न पोलीस दोन्हीही गटांकडून करत आहेत की तुम्ही अशा पद्धतीचं कुठलंही कायदा हातात घेऊ नका, नियमांचं उल्लंघन करू नका, अशा पद्धतीचं जे आहे ते पोलिसांकडून वारंवार आवाहन केलं जात आहे. आणि एकंदरीतच आताची जी परिस्थिती आहे ती जरी तणावाची असली तरी हळूहळू ही परिस्थिती आटोक्यात येत आहे. कारण पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्या देखील या ठिकाणी फोडल्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर जमाव पांगवण्याचा प्रयत्न देखील पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. आणि एकंदरीतच दौंड तालुक्यामध्ये जी यवतमधली ही परिस्थिती आहे ती मागील सव्वीस तारखेपासून अशी धुसफूस होती आणि त्याला कुठेतरी आता आणखीन वेग येतोय आणि ती निवळण्याचा प्रयत्न जे आहे ते पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
जावेद, खरं तर दगडफेक झाली, रस्त्यावरच्या दुचाक्या पेटवण्यात आल्या, या सगळ्या घटनेमध्ये कुणाला काही इजा झाली आहे का?
इजा तशी म्हणता येणार नाही, कारण दुचाकी ज्या आहेत त्या एका जागी लावलेल्या होत्या त्यांना पेटवण्यात आलेलं आहे आणि दगडफेक जी आहे ती काही इमारतींवरती असेल किंवा काही दुकानांवरती असेल अशा पद्धतीची जी दगडफेक आहे ती होत आहे. त्यामुळे जखमी तर कुणी झालेलं असं समोर आलेलं नाही. एकूणच जे आहे ते पोलीस देखील याच्यावरती बारकाईने लक्ष ठेवून आहेत, कारण हा जो जमाव आहे तो पांगवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून सातत्यानं होत आहे.
जावेद, सध्या त्या परिसरातल्या लोकांमध्ये काही भीतीचं वातावरण पसरलंय का? त्यांच्याशी काही संपर्क होऊ शकलाय का?
नक्कीच त्या ठिकाणी जे आहे ते घबराटीचं वातावरण आहे, भीतीचं वातावरण तर नक्कीच झालेलं आहे. कारण एकूणच आज आठवडे बाजाराचा दिवस आहे, वर्दळीचं आज आठवडे बाजार असतो. आजूबाजूच्या परिसरातील देखील छोट्या मोठ्या गावातील जे नागरिक आहेत ते या ठिकाणी बाजार करण्यासाठी किंवा काही आपले फळ विक्रेते भाजीपाला विक्री करण्यासाठी येत असतात. त्यामुळे यवत शहरामध्ये मोठी गर्दी असते आणि अचानक असं दुपारून म्हणजे बाराच्या नंतर हा प्रकार झाल्यामुळे जे आहे ते वातावरण आता एकदम भीतीचं झालं होतं, त्यामुळे नागरिक देखील भयभीत झाल्याचं कुठेतरी दिसत आहेत. कारण स्थानिक जरी या ठिकाणी प्रत्यक्षात बघत असेल तर ही वार्ता वाऱ्यासारखी बाहेर पसरल्यानंतर जी आहे ती कुठेतरी दहशत या दौंड तालुक्यामधल्या या यवत आणि परिसरामध्ये आता आपल्याला दिसून येत आहे.
या सगळ्या घटनेनंतर जावेद, किती जणांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलं?
ज्याने हा एस एम एस केलेला आहे त्याला, ज्याने जी पोस्ट करणारा जो युवक आहे त्याला पोलिसांनी आता हे सहकारनगर भागामध्ये आणि त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलेला आहे.
हम्म
त्याला पोलिसांनी पकडून पोलीस स्टेशनला देखील नेलं आहे. मात्र जे संतप्त जे झाले होते काही युवक होते त्यांनी मात्र हा जो परिस्थिती हाताबाहेर जात असताना दिसल्यानंतर पोलिसांनी त्यांना देखील आता ती परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करण्यासाठी आवाहन केलेलं आहे.
ताब्यात घेतलेल्या तरुणाची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का?
आता तरी ती काहीच सांगू शकणार नाही, कारण ती जी माहिती आहे ती पोलिसांनी अद्याप दिलेली नाही. त्यांचा तपास ते करतायत, त्यांना आता ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्या निगराणीखाली ते आहे. पुढचा तपास जे आहे ते पोलीस करत आहेत.
नक्कीच जावेद, तुम्ही आमच्यासोबत अशाच पद्धतीनं राहा. प्रेक्षकांना आपण सध्या सांगूयात, दौंडच्या यवतमध्ये दोन गटात तणाव पाहायला मिळाला. व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं हा तणाव निर्माण झाला. संतप्त जमावानं रस्त्यावरच्या दुचाक्या पेटवल्यात. आक्षेपार्ह पोस्ट करणारा तरुण आता पोलिसांच्या ताब्यात आहे. यवतमध्ये सध्या पोलिसांचा मोठा आणि चोख बंदोबस्त पाहायला मिळतोय. यवतचा आज आठवडी बाजार होता आणि त्याच दिवशी अशा पद्धतीनं तणाव पाहायला मिळाला, त्यामुळे आता आठवडी बाजार बंद करण्यात आला. दौंडच्या यवतमध्ये हा सगळा प्रकार घडलाय. दोन गटात तणाव पाहायला मिळाला. या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या पोलिसांनी एका तरुणाला ताब्यात घेतलेला आहे. चौकशी सुरू करण्यात आली. व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं हा तणाव पाहायला मिळाला. पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी जावेद मुलाणी यांच्याकडे. जावेद, खरं तर नेमका कधी हा सगळा प्रकार घडला? सकाळी किती वाजता हा दौंडच्या यवतमध्ये दोन गटात तणावाची स्थिती पाहायला मिळाली. व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे हा सगळा तणाव निर्माण झाला. संतप्त जमावानं रस्त्यावरच्या आता दुचाक्या पेटवल्यात. आक्षेपार्ह पोस्ट करणारा तरुण पोलिसांच्या ताब्यात आहे. यवतमध्ये पोलिसांचा सध्या मोठा बंदोबस्त पाहायला मिळतोय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर यवतचा आठवडी बाजार जो आज असतो तो आता बंद करण्यात आला. जाऊयात आमचे प्रतिनिधी जावेद मुलाणी यांच्याकडे. जावेद, सकाळी किती वाजता हा सगळा प्रकार घडला? किती वाजता सुरुवात झाली या सगळ्याला?
नक्कीच आज शुक्रवार आहे आणि या ठिकाणी आठवडे बाजार असतो, तो यवत गावचा आठवडे बाजार असतो. या ठिकाणी अनेक जण येत असतात. दुपारनंतर दुपार म्हणजे साधारणतः बारा वाजेपर्यंत जी आहे ती परिस्थिती ही हाता म्हणजे शांततेत होती. या ठिकाणी बाजार देखील हळूहळू भरू लागला होता. बाराच्या नंतर जो आहे तो हा प्रकार समोर आलेला आहे. एका दोन गटांमध्ये जो आहे ती समोरासमोर उभे ठाकले आणि त्यानंतर दगडफेक झाली. दगडफेकीनंतर काही दुचाकी जाळण्यात आल्या आणि याची भीती घेऊन अनेकांनी आपली दुकाने स्वतःहून देखील बंद केली. त्याचबरोबर काहींनी दगडफेक करत असतानाचा जो काही आक्रमक पवित्रा त्यांचा पाहिल्यानंतर लोक जे आहे ते पांगले. याचवेळी ही सर्व घटना जी आहे ती आटोक्यात आणण्यासाठी पोलीस प्रशासन त्या ठिकाणी होतं आणि पोलिसांनी देखील ही संपूर्ण जी घटना आहे त्याच्यामध्ये आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केलेले आपल्याला दिसत आहेत. कारण पोलीस स्वतः त्या ठिकाणी हजर आहेत आणि ते काही इमारतींवरती, काही घरांवरती जी काही दगडफेक करण्याचा प्रयत्न केला जातोय तो अटकावण्याचा प्रयत्न देखील आपल्याला दृश्यांमध्ये दिसत आहे. कारण पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांनी देखील हे सगळं आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरीकडे आज ही जी घटना आहे त्याला कुठेतरी किनार थोडी आहे वेगळ्या पद्धतीत देखील आहे. कारण सव्वीस शुक्रवारपासून सव्वीस तारखेपासून जो आहे ती हे घटनेला थोडं वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं दिसतंय. कारण जे हे जे दोन गटामध्ये जो वादविवाद दिसतो त्याला देखील अशाच सोशल मीडियावरती काही पोस्ट व्हायरल केल्यामुळेच ही घटना समोर आलेली आहे. त्यामुळे चिडून जाऊन एक गट जो आहे तो अत्यंत तीव्र त्यांच्या पडसाद जे आहे त्यांनी उमटण्याचा प्रयत्न केला, ते रस्त्यावर उतरले आणि त्यांनी हा अशा पद्धतीचे केले. दुसरा देखील जो गट आहे तो समोर आला आणि समोरासमोर झाल्यानंतर याचं रूपांतर ते आहे ते एकदम अशा एकदम दंगल सदृश्य परिस्थितीसारखं झालेलं आहे. त्याच्यामुळे कुठेतरी यवत तालुक्यामध्ये आता वातावरण जे आहे ते हळूहळू जरी निवळत असलं तरी देखील याला कुठेतरी आता थांबवणं हे जे आहे ते पोलिसांसमोरचं आव्हान आहे.
नक्कीच जावेद, तुम्हाला थोडंसं थांबवते. ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या सध्या सुषमा अंधारेताई आपल्यासोबत आहेत. सुषमाताई, आपण बघतोय दौंडमध्ये एका व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे तणाव निर्माण झालाय. पोलिसांनी तिथे सध्या चोख बंदोबस्त ठेवलाय, मात्र यामध्ये मोठं आर्थिक नुकसान झाल्याचं पाहायला मिळतं.
साधारण चार दिवसापूर्वी दौंडमध्ये घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर या सगळ्या क्रिया प्रतिक्रिया उमटत आहेत.
हम्म
मात्र मूळ घटना घडली, त्या मूळ घटनेतील आरोपी याच्यावर गुन्हा दाखल झाला, आरोपीला ताब्यात घेतलं गेलं. त्यानंतर समाज माध्यमांवर अशा प्रकारच्या क्रिया प्रतिक्रिया उमटू शकतात आणि त्यामुळे दंगल सदृश स्थिती निर्माण होऊ शकते, याची कल्पना गृह खात्याला चांगलीच असली पाहिजे.
हम्म
किंबहुना गृह खात्याने त्या दृष्टिकोनातनं पावले उचलत असा कुठलाही तणाव निर्माण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, कारण ही अचानक उद्भवलेली स्थिती नाही. त्यामुळे गृह खात्याला नेमकं काय चाललंय हे माहिती आहे. या उपर जर तो तणाव निवळत नसेल किंवा या उपर जर तिथे काही घडलं तर त्याला जबाबदार संपूर्णतः गृह खातं असेल.
म्हणजे पोलीस हे सगळे घटना हाताळण्यामध्ये अपयशी ठरली असं म्हणायचं का? म्हणजे तणाव निर्माण होऊ शकतो अशी परिस्थिती असताना सुद्धा कोणतीच खबरदारी घेण्यात आली नाही.
अर्थात, कारण चार दिवसांपूर्वीची घटना आहे. चार दिवसांपूर्वी जर घटना घडली तर त्या संबंधाने काय होऊ शकतं किंवा नाही होऊ शकत यासाठी आपली तिथली एल I B असेल, एल सी बी असेल, ही सगळी लोक करतात काय, सायबर असेल, अशा वेळेला समाज माध्यमांवरचा जो वावर आहे काही ठराविक गटांचा, समूहांचा, काही ठराविक कम्युनिटी पेजचा, तर त्याच्यावर सायबरने वॉच ठेवणं अपेक्षित आहे.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये जर तुमच्याकडून हलगर्जीपणा झाला तर हे उद्भवू शकतं. त्यामुळे मूळ पोस्ट करता कोण आहे, कुठल्या कम्युनिटी पेजवर ते झालेलं आहे हे सुद्धा बघणं गरजेचं असेल. आणि अशा एकावर कारवाई झाली की बाकीचे आपोआप थांबतात, पण खरंच अशी कारवाई करण्याची इच्छाशक्ती आहे का की जाणीवपूर्वक तणाव चिघळेल अशा पद्धतीने वातावरण तयार केलं जातं, हे सुद्धा चेक करणं गरजेचं आहे.
म्हणजे कोणतीच खबरदारी घेतली नव्हती त्यामुळे परिस्थिती उद्भवली असं म्हणायचं का?
पुरेशी खबरदारी जर घेतली तर मग ही परिस्थिती का उद्भवली?
हम्म
कारण चार दिवसापूर्वीच्या घटनेनंतर पुन्हा आज जर अशा प्रकारच्या ऍक्शन रिॲक्शन मधनं जर हा तणाव निर्माण होत असेल तर हे वाईट आहे.
हम्म
गृह खात्याने आवश्यक ती सगळी पावलं उचलली पाहिजेत.
हम्म
यामध्ये जी काही संवेदनशील कम्युनिटी पेजेस असतील, जी सोशल मीडियामधनं चालवली जातात, असे पेजेस आणि त्याच्या ऍडमिन्सना तात्काळ आधी नोटिसा काढल्या गेल्या पाहिजेत आणि त्यावर कारवाई सुद्धा झाली पाहिजे. तो कुणीही असो, तो कुठल्याही विचारधारेचा आणि कुठल्याही गटाचा असो, जो कायदा हातात घेतोय, जो अशा पद्धतीने जाणीवपूर्वक सामाजिक समतोल बिघडवण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
हम्म हम्म हम्म
पण मग जेव्हा कारवाई करण्यामध्ये दिरंगाई केली जाते तर याचा अर्थ सरकारची इच्छा असते का की तणाव वाढावा म्हणून? हे वाईट आहे.
हम्म नक्कीच अंधारेताई, धन्यवाद या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर सध्या आपण महत्वाची एक बातमी पाहतोय. दौंडच्या यवतमध्ये दोन गटात तणाव पाहायला मिळाला. व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं हा तणाव निर्माण झाला. संतप्त जमावानं रस्त्यावरच्या दुचाक्या पेटवल्या आणि हा सगळा तणाव नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचा वापर केल्याचं पाहायला मिळतंय. आक्षेपार्ह पोस्ट करणारा तरुण आता पोलिसांच्या ताब्यात आहे. यवतमध्ये सध्या पोलिसांचा मोठा आणि चोख बंदोबस्त पाहायला मिळतोय. आज यवतचा आठवडी बाजार असतो, मात्र तो बाजार आता या सगळ्या पार्श्वभूमीवर बंद ठेवण्यात आला. महत्वाची बातमी आहे, दौंडच्या यवतमध्ये दोन गटात तणाव झाला. व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं हा तणाव निर्माण झाल्याची माहिती मिळते. सध्या पोलिसांचा त्या ठिकाणी चोख बंदोबस्त पाहायला मिळतोय. व्हॉट्सअप ग्रुपवर ज्या पद्धतीने आक्षेपार्ह मेसेज टाकण्यात आला होता त्या तरुणाला आता ताब्यात घेण्यात आले आणि पोलिसांकडून सध्या कसून चौकशी केली जाते. तर पुण्यातल्या दौंडमध्ये अशा पद्धतीनं दोन गट भिडल्याचं पाहायला मिळालं. दोन गटामध्ये तणाव पाहायला मिळाला. व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं हा तणाव निर्माण झाला होता. तर या ठिकाणी एकमेकांवर दगडफेक सुद्धा करण्यात आली. पोलिसांचा त्या ठिकाणी सध्या चोख असा बंदोबस्त पाहायला मिळतो. व्हॉट्सअपवर आक्षेपार्ह पोस्ट टाकली त्यामुळे हा सगळा तणाव निर्माण झाला.
व्हॉट्सअप ग्रुपवर एका तरुणानं कथितपणे आक्षेपार्ह पोस्ट केली आणि त्यानंतर दोन गट एकमेकांना भिडल्याचं पाहायला मिळालं. यावेळी एकमेकांवर दगडफेक सुद्धा करण्यात आली. पोलिसांनी त्या ठिकाणी सध्या चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. दुचाकी पेटवण्यात आल्यात. ही दोन दृश्य सध्या आपण पाहतोय. एकीकडे रस्त्यावरच्या दुचाक्या पेटवण्यात आल्या तर दुसरीकडे दोन गट भिडल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी या दोन्ही गटाने एकमेकांवर दगडफेक केलेली आहे आणि हे सगळं नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर सुद्धा केला. सध्या संपूर्ण गावामध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त पाहायला मिळतो. वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सध्या केले जात आहेत. तर ही दोन दृश्य आपण पाहतोय आणि त्यातून परिस्थिती किती गंभीर आहे हे आपल्याला कळतंय. एकीकडे रस्त्यावरच्या दुचाक्या पेटवण्यात आल्या तर दुसरीकडे दोन गट एकमेकांना भिडल्याचं पाहायला मिळालं. भर रस्त्यावर यावेळी एकमेकांवर दगडफेक करण्यात आली आणि ही सगळी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचा सुद्धा वापर केला. दौंडच्या यवतमधली ही सगळी घटना आहे. व्हॉट्सअप ग्रुपवर एका तरुणानं आक्षेपार्ह असा मेसेज केला आणि त्यानंतर संपूर्ण गावात संतापाची लाट पाहायला मिळाली. दोन गट एकमेकांना भिडल्याचं पाहायला मिळालं. काही लोकांनी यावेळी दगडफेक केलेली आहे. रस्त्यावरच्या दुचाक्या जाळल्या. सध्या पोलिसांचा या ठिकाणी चोख बंदोबस्त पाहायला मिळतोय. वरिष्ठ पोलीस अधिकारी सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सध्या प्रयत्न केले जात आहेत. ही दोन दृश्य आपण पाहतोय, त्या दृश्यातून परिस्थितीची दाहकता आपल्याला कळते. आज सकाळी एका व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह मेसेज आला आणि त्यानंतर दोन गट एकमेकांना भिडल्याचं पाहायला मिळालं. दोन गटामध्ये तणाव निर्माण झाला आणि यातून जमावाने एकमेकांवर दगडफेक केली. रस्त्यावरच्या दुचाकी जाळलेल्या आहेत. खरं तर अशा पद्धतीने ही सगळी घटना घडली आहे. पोलिसांकडून सध्या परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. कालच यवत इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना झाली होती आणि त्यानंतर आज अशा पद्धतीने एका व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह मेसेज येतो आणि त्यानंतर दोन गट एकमेकांना भिडल्याचं पाहायला मिळालं. दोन गटामध्ये प्रचंड तणाव निर्माण झाला आणि या दोन्ही गटाने एकमेकांवर दगडफेक केल्याचं पाहायला मिळालं. रस्त्यावरच्या दुचाकी जाळण्यात आल्या. सध्या गावातल्या नागरिकांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. दौंड तालुक्यातल्या यवत इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची काल विटंबना झाली होती, तोडफोड झाली होती आणि त्यानंतर आज ही सगळी परिस्थिती आपल्याला तिथे पाहायला मिळते. वरिष्ठ पोलीस अधिकारी सुद्धा घटनास्थळी दाखल झालेले आहेत. यवत गावामध्ये दाखल झाले. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर केलेला आहे. नागरिकांना शांततेचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे.
यवतचा आजचा आठवडी बाजार आता बंद करण्यात आला. यवतमध्ये पोलिसांचा सध्या मोठा बंदोबस्त पाहायला मिळतो. आक्षेपार्ह पोस्ट करणारा तरुण सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्याची सध्या कसून चौकशी केली जाते. नागरिकांना पोलिसांनी आता शांततेचं आवाहन केल्याचं पाहायला मिळतंय. ही दोन दृश्य अतिशय महत्वाची दृश्य आपण पाहतोय. रस्त्यावरच्या दुचाक्या या संतप्त जमावाने पेटवलेल्या आहेत, सोबतच दगडफेक सुद्धा केलेली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी सध्या घटनास्थळी दाखल झालेले आहेत. त्यांच्याकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सगळे प्रयत्न केले जातात. व्हॉट्सअप ग्रुपवर एक आक्षेपार्ह मेसेज आला, आक्षेपार्ह पोस्ट टाकण्यात आली आणि त्यानंतर परिस्थिती चिघळल्याचं पाहायला मिळतं. दौंडच्या यवतमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. व्हॉट्सअप ग्रुपवरच्या आक्षेपार्ह पोस्ट नंतर दोन गटामध्ये तणाव पाहायला मिळाला. दोन गट एकमेकांना यावेळी भिडले, एकमेकांवर दगडफेक सुद्धा करण्यात आली. गावामध्ये सध्या दहशतीचं आणि तणावपूर्ण असं वातावरण पाहायला मिळतंय. पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला, मात्र तरी सुद्धा परिस्थिती सध्या दहशतीचीच पाहायला मिळते. व्हॉट्सअप ग्रुपवरच्या आक्षेपार्ह पोस्ट नंतर हा सगळा तणाव निर्माण झाला. यवतमधली सध्याची आपण परिस्थिती पाहतोय. सकाळीच एका व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट आला आणि त्यानंतर गावातले दोन गट एकमेकांना भिडलेले. या दोन्ही गटामध्ये तणाव निर्माण झाला. संतप्त जमावाने यावेळी रस्त्यावरच्या दुचाक्या जाळलेल्या आहेत. दरम्यान आक्षेपार्ह पोस्ट ज्या तरुणाने केली त्या तरुणाला पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. त्याची सध्या कसून चौकशी केली जाते. यवतमध्ये परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. तर खासदार सुप्रिया सुळे सध्या आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. सुप्रिया ताई, यवतमधली ही सगळी आपण दृश्य पाहतोय, दोन गट आपापसात भिडल्याचं पाहायला मिळते. हे सगळं पोलीस प्रशासनाचं अपयश म्हणायचं का?
हो, अर्थातच. म्हणजे मला धक्का बसलाय. मी आता कुठल्या टीव्हीच्या जवळ नाही, मी एअरपोर्ट आहे. मला आता फोन येतात सगळ्यांचे.
हम्म हम्म
मी एस पींनाही फोन केलेला आहे आणि माझी विनम्र विनंती आहे सगळ्या नागरिकांना, पहिलं शांततेचा मार्ग आपण काढूया.
हम्म
शांततेतून जे काही समज गैरसमज झाले असतील ते शांततेच्या, माझ मी हात जोडून विनंती करते सगळ्या नागरिकांना, आपला तालुका हा अतिशय संवेदनशील तालुका आहे. काही झालं असलं तरी आपण या चर्चेतून मार्ग काढूया. माझी विनंती आहे सगळ्यांना की शांततेच्या मार्गाने आपण चर्चा करूया आणि मार्ग काढूया. माझी विनंती आहे सगळ्यांना.
सुप्रिया ताई, खरं तर पोलिसांनी आधीच खबरदारी घ्यायला हवी होती, काहीतरी तिथे पोलीस बंदोबस्त तैनात करायला हवा होता, मात्र अशी कोणतीच तयारी पोलिसांची पाहायला मिळाली नाही.
मला खरं तर खूप वाईट वाटतंय की सातत्याने पुणे जिल्ह्यात, म्हणजे आजच इंदापूरला काय एका एस टी मध्ये हल्ला झाला, आता ही घटना आहे.
हम्म
इतकं अस्वस्थ करतायत. पोलीसचं इंटेलिजन्स काय करतंय हा माझा वारंवार प्रश्न आहे महाराष्ट्राच्या सरकारला. पुण्यामध्ये क्राईम वाढलेला आहे, आज दौंड तालुक्यात ही घटना झाली आहे, मग आज सकाळी इंदापूर तालुक्यात एस टी मध्ये घटना झाली. चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्र का एवढा अस्वस्थ आहे आणि याचं आत्मचिंतन का सरकार करत नाहीये? सरकार फक्त मारामाऱ्या करणं आणि नाही वेळ पडली तर पत्ते खेळण्यातच इतकं व्यस्त आहे की सरकारला प्रशासन करायला वेळच नाहीये.
या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही म्हणजे गृहमंत्री devendra fadnavis आंची भेट घेणार का, पोलीस आयुक्तांची भेट घेणार का त्यांना?
मी पहिल्या पहिली घाई नको करूया, पहिलं दौंडमध्ये सगळी वातावरण शांत करूया, ती आपली पहिली नैतिक जबाबदारी आहे.
हम्म
मी एस पीच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, त्यामुळे पहिलं दौंड शांत तर कसं होईल लवकर आणि काय घटना झाली याचा सगळे डिटेल सगळे मिळून घेऊया.
हम्म
समज गैरसमज आणखी नको, आधी शांत होऊया, कारण का दौंड हा अतिशय सुसंस्कृत तालुका आहे, तिथले नागरिक अतिशय संवेदनशील आणि जबाबदार आहेत. त्याच्यामुळे आपण सगळे मिळून पहिलं तालुक्यातली परिस्थिती शांत करूया, नंतर सगळे मार्ग पण. आता मी हात जोडून विनंती करते सगळ्यांना, विनम्रपणे विनंती करते की शांतता, शांतता, शांतता. आपण मार्ग काढू, चर्चा करूया. मी ताकदीने सगळ्यांबरोबर उभी राहून प्रेमाने, आदराने, सन्मानाने सगळ्यांचा मान करू आणि मी पोलीस यंत्रणेच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.
सुप्रियाताई, तुम्ही एसपींच्या संपर्कात आहात, त्यांनी काही अधिकची माहिती दिली आहे का? सध्या परिस्थिती कशी आहे?
आता मी तुम्हाला काही सांगणार नाही.
हम्म
मला असं वाटतं आपण आधी शांतता करून नॉर्मलसीला आणूया दौंड, नंतर मी सविस्तर.
हम्म हम्म
आता ही वेळ नाही कुणावर टीका टिप्पणी करायची, आता वेळ आहे शांत सगळं करायची.
नक्कीच नक्कीच सुप्रियाताई, आम्ही सुद्धा आता नागरिकांना खरं तर शांततेचंच आवाहन करतोय.
विनंती, please please, thank you, thank you.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर दौंडच्या यवतमध्ये दोन गटात सध्या तणाव पाहायला मिळतोय. व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केली आणि त्यामुळे दोन गट एकमेकांना भिडल्याचं पाहायला मिळतंय. संतप्त जमावाने यावेळी रस्त्यावरच्या दुचाक्या पेटवल्यात. आक्षेपार्ह पोस्ट करणारा तरुण सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलिसांकडून त्या तरुणाची सध्या कसून चौकशी केली जाते. खरं तर आज यवतचा आठवडी बाजार असतो, मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर आठवडी बाजार सुद्धा आता बंद करण्यात आला. तर दौंड तालुक्यातल्या यवतमध्ये कालच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना झाली अशी एक माहिती समोर येते आणि त्यानंतर आज हा सगळा प्रकार घडतोय. त्यामुळे आता नागरिकांनी शांत राहावं असं आवाहन केलं जातंय. खरं तर आक्षेपार्ह पोस्ट एका व्हॉट्सअप ग्रुपवर आली आणि त्यानंतर दोन गट एकमेकांना भिडल्याचं पाहायला मिळतंय. सकाळी अकरा बाराच्या सुमारास हे सगळं घडलेलं आहे. एका व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह मेसेज आला आणि त्यानंतर तरुण सगळे संतापले, दोन गट संतापले आणि ते एकमेकांना भिडल्याचं पाहायला मिळालं. यावेळी हे दोन्ही गट रस्त्यावर उतरले आणि त्यांनी एकमेकांवर दगडफेक केल्याचं पाहायला मिळतंय. व्हॉट्सअप ग्रुपवरच्या एका मेसेज नंतर दौंडच्या यवतमधली परिस्थिती चिघळल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी संतप्त जमावाने रस्त्यावरच्या दुचाक्या सुद्धा जाळलेल्या आहेत. सध्या पोलिसांचा त्या ठिकाणी चोख बंदोबस्त पाहायला मिळतोय. वरिष्ठ पोलीस अधिकारी सुद्धा परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी त्या ठिकाणी सध्या दाखल झाल्याचे पाहायला मिळत आहे. नागरिकांना सध्या शांततेचं आवाहन केलं जात आहे. पोलिसांकडून अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर सुद्धा करण्यात आलाय. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये अशा पद्धतीचं आवाहन केलं जातंय. शांततेचं आवाहन सध्या केलं जातंय. काही वेळापूर्वीच आपण सुप्रिया सुळे यांच्याशी सुद्धा संपर्क साधला होता. त्यांनी सुद्धा नागरिकांना शांततेचं आवाहन केलंय. ते सध्या पुणे पोलिसांच्या सातत्याने संपर्कात आहेत. मात्र नागरिकांनी आता कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि शांत राहावं असं आवाहन केलं जात आहे. दौंडच्या यवतमधली ही सगळी दृश्य आपण पाहतोय. दोन गटामध्ये तणाव पाहायला मिळाला. एका व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह मेसेज आला आणि त्यानंतर या सगळ्या तणावाला सुरुवात झाली. संतप्त जमावानं रस्त्यावरच्या दुचाक्या जाळलेल्या आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. कुणालाही इजा झालेली नाही अशी माहिती समोर येते. मात्र यावेळी या जमावाने एकमेकांवर दगडफेक केल्याची सुद्धा माहिती मिळते. सध्या संपूर्ण गाव दहशतीत असल्याचं पाहायला मिळते. भीतीचं वातावरण त्या ठिकाणी सध्या पाहायला मिळते. पुणे पोलीस त्या ठिकाणी सध्या दाखल झालेत. वरिष्ठ पोलीस सुद्धा दाखल झाले. तर पुण्याचे एस पी संदीप गिल सर सध्या आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. गिल सर, सध्या यवतमधली परिस्थिती नेमकी कशी आहे?
अ, नमस्कार मॅडम.
हम्म
यवत गावात सध्या परिस्थिती अंडर कंट्रोल आहे आणि शांतता ठेवण्यात आलेली आहे.
हम्म
हा सदरची जे घटना आहे त्या एक स्टेटस एका मुलाने, अ, तरुणाने एक स्टेटस ठेवला होता. ते ज्यांनी स्टेटस ठेवला होता त्यांना आम्ही त्याच वेळी पोलीस स्टेशनला आणून ताब्यात घेतला होता.
हम्म
त्याच्यावर कारवाई करणे सुरू झाली होती. अ, समाजाचे वेगवेगळे घटकाचे लोकांची मीटिंग सुद्धा चालू होती, पण तेव्हापर्यंत हे जे स्टेटस होता ते लोकांमध्ये पसरला होता. गावाच्या लोकांमध्ये इमोशन ऑलरेडी त्याचे काही गोष्टीमुळे हायटंड असल्यामुळे तर ते सगळे लोक रस्त्यावर आले आणि त्यांनी, अ, काही ठिकाणी जाऊन जमाव केला आणि जमाव केल्यानंतर त्यांनी, अ, त्यांना आमचे, अ, पोलीस त्या ठिकाणी ऑलरेडी आमचे लोक पेट्रोलिंग करत होते, त्यांना त्यांना अडवला आणि कुठल्याही प्रकारचा जीवे इजा अशा प्रकारचं नुकसान झालेला नाहीये. सध्या गावात शांतता आहे. आमची टीम इथे बंदोबस्त सुद्धा आहे आणि पेट्रोलिंग सुद्धा करत आणि नागरिकांना आव्हान आहे, कुठल्याही प्रकारची अफवावर विश्वास ठेवू नका. कुठल्याही प्रकारचे जे स्टेटस वगैरे येत आहे, व्हॉट्सअप स्टेटस असू द्या, फेसबुक स्टेटस असू द्या, त्याच्यावर विश्वास ना ठेवता कायदा व सुव्यवस्था आपली सर्वांची, अ, जबाबदारी आहे, ते ठेवण्यासाठी शासन आणि प्रशासनाला सहकार्य करावे. Thank you.
Gill sir, खरं तर कालच
Jai Hind, Jai Maharashtra.
नक्कीच तर आपण आता पाहतोय की दौंडच्या यवतमध्ये सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याचं पोलीस अधीक्षकांचं म्हणणं आहे. सध्या या ठिकाणी पेट्रोलिंग सुरू आहे आणि त्यांनी नागरिकांना शांततेचं आवाहन केलंय. कोणत्याच अफवांवर विश्वास ठेवू नये अशा पद्धतीचं त्यांनी आवाहन केल्याचं पाहायला मिळतंय. मात्र ही दोन दृश्य सध्या आपण पाहतो.
तर तिथले स्थानिक आमदार राहुल कुल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कुलजी, हे सगळी दृश्य आपण पाहतोय, कशा पद्धतीचं दहशतीचं वातावरण आहे, दोन गट आपसात भिडल्याचं पाहायला मिळतंय. का पोलिसांची कोणती पूर्वतयारी नव्हती का?
पूर्ण पोलिसांची तयारी होती, त्यामुळेच मागचे चार पाच दिवस अतिशय शांततापूर्ण मार्गाने त्या ठिकाणचं प्रशासन काम करतंय.
हम्म
आज बाजार असल्यामुळे थोडा विस्कळीतपणा काही कालावधीसाठी आला असला तरी सुद्धा त्या ठिकाणची मॉबमुळे काही गडबडी झाल्या आणि दगडफेक झाली तरी सुद्धा अतिशय कमी कालावधीमध्ये पोलिसांनी स्थितीवर नियंत्रण त्या ठिकाणी मिळवलेलं आहे.
कुलजी, तुम्ही तिथले स्थानिक आमदार आहात, या सगळ्या घटनेनंतर तुम्ही पोलीस प्रशासनाच्या संपर्कात होता का? का अशा पद्धतीची घटना घडली आज यवतमध्ये?
मी पोलीस प्रशासनासह त्या भागातील सगळ्या सरपंचापासून तर वेगळ्या पदाधिकाऱ्यांच्या नियमित संपर्कात आहे. सगळ्यांना शांततेचं आवाहन करतोय. ज्यांनी चुकीचं केलेलं आहे त्याच्या विरोधात कारवाई करण्यासंदर्भातल्या सूचना गेल्या, त्याच्यावर कारवाई झाली, त्याची काळजी घेतली गेली, त्या संदर्भात सुद्धा लोकांना आश्वस्त केलं गेलंय आणि त्यामुळे लगेचच त्या ठिकाणची स्थिती नियंत्रणामध्ये आलेली आहे.
कुलजी, आता परिस्थिती काय आहे आणि नेमकं काय काय नुकसान झालं आता?
काही दगडफेक झाली, त्याच्यामध्ये काही घरांच्यावर दगडफेक झाली, काही दुचाकींच्यावर दगडफेक तोडमोड झालेली आहे आणि साधारणपणे बाहेरगाव म्हणजे मूळचा यवतचा नसणाऱ्या व्यक्तीच्या एका पोस्टमुळे ही गडबड झाली.
हम्म
काही गैरसमज जे दूर करण्याचा प्रयत्न पोलिसांच्याकडून आमच्याकडून झाला ते दूर झालेले आहेत आणि त्यामुळे आता स्थिती नियंत्रणामध्ये आहे.
हम्म नक्कीच कुलजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर दौंडच्या यवतमध्ये दोन गटात तणाव पाहायला मिळाला, त्यामुळे झी चोवीस तास कडून सुद्धा हेच आवाहन केलं जातंय, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि नागरिकांनी शांत राहावं हेच आवाहन केलं जातंय.